अमरावती जिल्ह्याच्या समाजकारण, राजकारण व सहकार क्षेत्रात अग्रणी व सक्रिय असलेल्या आमदार सौ सुलभाताई संजय खोडके यांचा आज अठरा सप्टेंबर रोजी वाढदिवसाला त्यांना भरभरून शुभेच्छा देण्यासाठी गाडगेनगर स्थित निवासस्थानी स्नेहीजन व हितचिंतकांची मोठी गर्दी उसळली होती. आपल्या लाडक्या सुलभाताईंचं अभिष्टचिंतन करण्यासह तुम जिओ हजारो साल अशा शब्दात स्नेहीजनांची आपल्या लाडक्या लोकनेत्याविषयीचा आदरभाव प्रकट केला. याप्रसंगी आमदार सौ सुलभाताई खोडके यांनी सर्वांची भेट घेऊन संवाद साधून शुभेच्छांचा स्वीकार करून आपल्या माणसांच्या कायम ऋणानुबंधात राहणार असल्याची कृतज्ञता व्यक्त केली. जनसेवेची वसा जोपासत अमरावतीकर जनतेला न भूतो न भविष्यती अशा विकासाची अनुभूती करून देऊन अमरावतीच्या विकासाला नवी दिशा देणाऱ्या जननायिका आमदार सौ सुलभाताई संजय खोडके यांच्या वाढदिवसानिमित्त सर्वच क्षेत्रातील नागरिकांनी एकच गर्दी केली. आपल्या लाडक्या लोकप्रतिनिधींच्या वाढदिवसानिमित्त अभिष्टचिंतन करण्यासह त्यांना भावी उज्ज्वल वाटचालीच्या शुभेच्छा देण्यासाठी तमाम मंडळींची भरगच्च उपस्थिती दिसून आली. याप्रसंगी आमदार सौ सुलभाताई खोडके यांनी सर्व स्नेहीजनांच्या शुभेच्छांचा आदरपूर्वक स्वीकार करून सर्वांचे धन्यवाद व्यक्त केले. अमरावती जिल्ह्याच्या समाजकारण, राजकारण व सहकार क्षेत्रात अग्रणी व सक्रिय असलेल्या आमदार सौ सुलभाताई खोडके या व्यापक जनसंपर्काच्या धनी असून सर्वच क्षेत्रातील मान्यवरांमध्ये त्यांची विशेष लोकप्रियता व आवड आहे. पद, प्रतिष्ठा, पक्ष, जाती, धर्म, पंथ हे बाजूला ठेवून केवळ आपल्या माणसांसोबत आपण नेहमी विश्वासाने उभे राहिलं पाहिजे हा स्वभाव गुण सुलभाताईंनी प्रत्यक्षामध्ये अंगीकारला असल्याने आज ते अमरावतीकरांच्या हृदयावर अधिराज्य गाजवित आहेत. याचीच प्रचिती त्यांच्या वाढदिवसाला बघायला मिळाली आहे. आपल्या लाडक्या सुलभाताईंना वाढदिवसानिमित्त उत्तम आरोग्य, दीर्घायुष्य लाभो व त्यांची भावी वाटचाल अधिक सुखमय व समृद्धमय होवो हीच मनोकामना मनी बाळगून स्नेहीजनांनी आमदार महोदयांवर शुभेच्छांचा वर्षाव केलाय. यावेळी आमदारताईंचं स्वागत, सत्कार व अभिष्टचिंतन करण्यासाठी दिवसभर स्नेहीजनांचा ओघ आवरत नव्हता. जनतेची साथ, विश्वास व आशीर्वाद हीच आपली काम करण्याची ऊर्जा असून यातूनच नवनवीन आव्हाने पेलण्याचं धाडस व सामर्थ्य लाभत आहे. कुठलेही काम करताना आपल्या माणसांना विश्वासात घेणं महत्त्वाचं असल्याने त्यांच्याच विश्वासाच्या जोरावर व आशीर्वादाने मी आज इथपर्यंत पोहोचले आहे. त्यामुळे आपण आपल्या माणसांच्या कायम ऋणानुबंधनात राहणार असल्याची कृतज्ञता आमदार सुलभाताई खोडके यांनी यावेळी व्यक्त करीत सर्व स्नेहीजन व हितचिंतकांचे आभार व धन्यवाद व्यक्त केले आहेत. अमरावतीच्या आमदार सौ सुलभाताई संजय खोडके यांच्या वाढदिवसानिमित्त अभिष्टचिंतन करण्यासाठी समाजकारण, राजकारण, शिक्षण, आरोग्य, उद्योग, व्यापार, साहित्य व क्रीडा प्रशासन, सहकार, कृषी, पत्रकारिता, खाजगी संस्था, सामाजिक संघटना व मंडळे आदी क्षेत्रातील नागरिक सहकाऱ्यांनी सुलभाताईंची भेट व संवाद साधून पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या आहेत. तसेच अनेक मान्यवर मंडळींनी सुलभाताईंना फोनवरून संवाद साधून शुभेच्छा दिल्या आहेत. तसेच व्हॉट्सअप ग्रुपसह अन्य सोशल मीडियातूनही लाडक्या ताईंवर शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आलाय. सौ सुलभाताई खोडके यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी पोस्टर व बॅनर सुद्धा शहरात सर्वत्र झळकत असल्याने आज शहरात केवळ लाडक्या सुलभाताईंच्याच वाढदिवसाची धामधूम दिसून आली. Bureau report, R C N news.